नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पलावा पूल प्रशासनाला ह'ण्ड ओव्हर वाहतुकीसाठी सुरू केला आणि दुसऱ्या पुलाची अलाइनमेंट चुकली आहे, मनसे नेते राजू पाटील यांचा आरोप. मनसे नेते राजू पाटील यांनी केली पलावा पुलाची पाहणी. पूल लोकांच्या सुविधेसाठी काय बोलावे हे त्यांनी ठरवावे, शिवसेना शिंदे गटाचे आमदार.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांचे स्पष्टीकरण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलावरून राजकारण चांगलेच तापले आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी पलावा पुलाची पाहणी केली. पुलाच्या कामात त्रुटी काय आहेत हे दाखवून दिले. पुलाचे काम पूर्ण नाही. ठेकेदाराने हा पूल संबंधित प्रशासनाला अद्याप ह'ण्ड ओव्हर केलेला नाही. तरी देखील स्थानिक आमदारांनी घाईघाईने हा पूल वाहतुकीसाठी खुला केला. या प्रकरणात गुन्हे तर एसबीआयची तक्रार केली पाहिजे, असे देखील विधान केले आहे. या पुलाच्या लागून असलेल्या दुसऱ्या पुलाची अलाइनमेंट चेंज करण्यात आली आहे, हे देखील त्यांनी दाखवून दिले. दरम्यान हा पूल लोकांच्या सुविधेसाठी सुरू केला आहे. विरोधकांनी काय बोलायचे हे त्यांनी ठरवावे. आमच्या विकासाच्या कामातून टीकेला उत्तर देणार, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी दिली आहे. 4 वर्षापूर्वी एका पुलाचे काम सुरू केले. त्याचे काम पूर्ण होऊन देखील त्याचे उद्घाटन थांबवले होते. पलावा पुलाचे काम पूर्ण झालेले नाही. 4 वर्षापूर्वी या पुलाला गर्डरला लॉन्चिंग केले तेव्हा फटाके फोडले होते. याचे उद्घाटन त्यांनी अशा प्रकारे केले नसते का? भीतीपोटी घाईने हा पूल वाहतुकीसाठी सुरू केला आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे काम केले असल्याने या ठिकाणी लोकांचे बळी जाऊ शकतात. त्यांनी लवकरात लवकर या पुलाची डागडुजी करावी, अशी आमची मागणी असल्याचे मनसेचे नेते राजू पाटील यांनी केली आहे. पुलाचे उद्घाटन करण्याच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटानेच पोलीस आयुक्तांकडे तक्रार करून गुन्हे दाखल करण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केली आहे. यावर मनसे नेते पाटील यांनी सांगितले की पोलिसांकडे तक्रार करण्याऐवजी एबीसीकडे याची तक्रार करायला हवी. याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. ठेकेदाराची चौकशी करण्यात यावी, तेव्हा या पुलाच्या कामातील काळंबेरं बाहेर येईल. पोलीस या प्रकरणात केवळ ठेकेदाराला नोटीस देतील, त्यातून काही साध्य होणार नाही. याकडे पाटील यांनी लक्ष वेधले आहे. हा पूल झाला तो दुरुस्त होऊन सुरू होईल. याच पुलाची दुसरी मार्गिकेची अलाइनमेंट बदललेली आहे. त्या ठिकाणी काम सुरू आहे. तिथे काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल पाटील यांनी उपस्थित करत त्याला आयुक्त देखील जबाबदार असेल असे भाष्य केले आहे. या पुलाच्या मार्गिकेसह दिवा पुलाचा मेट्रोची अलाइनमेंट देखील चेंज करण्यात आली आहे. बड्या बिल्डरांच्या हितासाठी ही अलाइनमेंट चेंज केली जात असल्याचा आरोप पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर केला आहे. मनसेचे नेते पाटील यांच्या टीकेपश्चात शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले की पत्री पूल, माणकोली पुलाच्या नावाने देखील आमच्यावर खापर फोडले, मात्र विकासकाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जाणार. लोकांना आम्ही काही होऊ देऊ शकतो यावर आमचे लक्ष आहे. विरोधकांनी काय बोलायचे ते त्यांनी ठरवावे.
तर काय सांगाल, आज पुलाची पाहणी केली?
त्या मागच्या 4 तारखेला या पलावा पुलाचं, जो आमचा देसाई खाडी आणि काटे ब्रिज बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही 1 का 2 तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. VGPIचं ऑडिट करून लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून MMRDAला. आणि असं असताना याने घाईघाईत याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला. नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काय बोलत नाही, कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागत आहे आणि त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण 150-200 कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण 6, 7, 8 करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा. की दिव्याच्याही लोकांना अजून भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केलेली आहे. मी तुम्हाला दाखवेन इकडचं, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो, या इकडे दाखवतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.